आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. Ambernath नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री राजेंद्र वायकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण असेच समाजसेवेत अग्रस्थानी राहून प्रेरणादायी कार्य करत राहावे हीच अपेक्षा. आपल्याला दीर्घायुष्य, यश आणि समृद्धी लाभो. शुभेच्छुक संपादक रेश्माताई अजय दुधाने आणि avd news marathi परिवार. मुरबाड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार नामदेव चारसकर यांनी इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चारसकर यांनी कामावर असताना हे टोकाचे पाऊल उचलले. पोलीस ठाण्याच्या बाजूला असलेल्या पोलीस वसाहतीच्या इमारतीत ते राहत होते. या इमारतीच्या गच्चीवरून त्यांनी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास उडी मारून आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्यामागचं नेमकं कारण समजू शकले नाही. मात्र या घटनेने पोलीस दलात खळबळ माजली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.